आताचे जे अटॅक्स आहेत हे अत्यंत टार्गेटेड अटॅक्स आहेत. म्हणजे तुझे आणि माझं प्रोफायलिंग बॅकग्राऊंडमध्ये कुठेतरी झालेलं आहे की व्यक्ती कशी आहे, तिचा स्वभाव कसा आहे, ती वल्नरेबल आहे, गल्लिबल आहे का स्मार्ट आहे, तिला टेक्नॉलॉजी किती कळती आहे, तिच्याकडे किती पैसे आहे, तिचा वयोग्रुप, एज ग्रुप काय आहे, ती सिंगल आहे, मॅरिड आहे, डिवोर्स्ड आहे, काय आहे.
थोडक्यात अख्खं स्कॅनिंग झालेलं आहे.
हां, म्हणजे आज असा जर प्रश्न विचारला की तुझ्याविषयी तुला किती माहिती आहे, तर आपण काय एक दहा, पंधरा, शंभर, दोनशे डेटा पॉईंट सांगू शकू. पण जर तुम्ही फेसबुकला विचारलं ह्या व्यक्तीविषयी किती माहिती आहे तुम्हाला, तर मिनिमम पाच हजार डेटा पॉईंट्स फेसबुककडे आहेत जे आपल्यालाही माहिती नाही आहेत, कारण आपलं विसरून गेलो आहे किंवा जे त्याचा ॲनालिटिक्स आहे की असं वागल्यामुळे मी माझी पर्सनॅलिटी काय आहे जी मलाही माहिती नाही आहे, ती ह्या प्लॅटफॉर्म्सना माहिती आहे.
आपण विसरून गेलेलो असतो आपण.
आणि हा सगळा डेटा कोलेट करून त्याचा वापर करून टार्गेट करून त्या व्यक्तीला तो विक्टीम बनतो किंवा विक्टिमाइज किंवा a attempt to defraud that person हा केला जातो, कारण एवढी सगळी माहिती अवेलेबल आहे.
हं, हं, हं.
त्यामुळे हा डेटा कुठे असतो तर हजार ठिकाणी असतो. एक म्हणजे जिथे आपण नोईंगली देतो, म्हणजे आज फेसबुकवर मी माझी माहिती टाकत असेल तर नोईंगली मी फेसबुकच्या हातात माझी माहिती देते. लिंक्डइनवर मी माझी प्रोफाईल क्रिएट करते तेव्हा नोईंगली मी लिंक्डइन ह्या प्लॅटफॉर्मवर माहिती दिलेली आहे. जेव्हा मी हॉटेलमध्ये चेक इन होते आणि माझा ड्रायव्हिंग लायसन्स देते तेव्हा मी नोईंगली माझी पर्सनल इन्फॉर्मेशन त्या हॉटेलच्या सिस्टीममध्ये देते.
एनरोल केलेली असते ती.
तिथे तेव्हा कदा कधी कधी ना मला आधार कार्ड पण मागितलं जातं, जे गरज नाही आहे, कारण that is not your I that म्हणजे एक हॉटेलला माग आधार कार्ड मागायची परवानगी नाही आहे, तरी मी देते. ते मागितलं जातं तरी मी देते.
सहज.
त्यामुळे माझ्या अत्यंत सेन्सिटिव्ह इन्फॉर्मेशन इन्क्लुडिंग बायोमेट्रिकसुद्धा कदाचित त्या त्या ऑर्गनायझेशनकडे जातं.
हं.
आता बघूयात की कसा त्याचा दुरुपयोग होऊ शकतो. आता आपण
म्हणजे एकदा त्या सिस्टीममध्ये गेलं की पुढे त्याचं काय होऊ शकतं.
पुढे काय होतं, पहिलं म्हणजे त्या ऑर्गनायझेशनला आता नवीन जो कायदा आला आहे प्रायव्हसीचा, त्याला सांगितलं जातं की ज्याच्यासाठी माहिती घेतली आहे त्याच्यासाठी ती तुम्ही वापरली पाहिजे. म्हणजे जर हॉटेलनी माझा ड्रायव्हिंग लायसन्स घेतला तर ती जी पर्सनल इन्फॉर्मेशन आहे ती कशासाठी वापरायची, ओन्ली टू आयडेंटिफाय मी, की माझ्याकडे ही गेस्ट चेक इन झालेली आहे, not to share it with their marketing team, not to share it with any other third party vendor, त्या की not to profile me, not to see की किती वेळा मी ह्या चेनमध्ये, या हॉटेलच्या चेनमध्ये मी रेजिस्टर झाली आहे.
हं.
ह्या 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 सगळ्या गोष्टींसाठी काही मी तो डेटा दिलेला नाही. त्यामुळे ज्या कारणासाठी डेटा घेतला गेला आहे त्याच कारणासाठी तो वापरायचा आहे, असं आता आपल्याला कायद्यामध्ये ती तरतूद बनवलेली आहे. पण असं होत नाही आहे. तो डेटा घेतला जातो आणि तो कशासाठी सुद्धा वापरला जातो. दुसरं, ह्या प्रायव्हसी किंवा हा हा ह्या डे ह्या डेटाचं काय होतं, तर आपण बरेच वेळेला न्यूज आयटम्स बघतो की ह्या ह्या ऑर्गनायझेशनवर रॅन्समवेअरचा अटॅक झाला किंवा कुठला तरी अटॅक झाला आणि एवढा डेटा लीक झाला, data of millions of customers leak, अशी आपण वाचली आहे न्यूज आयटम.
हं. अनेकदा हेडिंग्स असतात या.
म्हणजे मग तो आपलाच डेटा आहे ना, तो आपलाच डेटा आता पब्लिक डोमेनमध्ये आला, जो खरं तर प्रायव्हेट होता, सेन्सिटिव्ह होता.
हो.
आणि मग हा पब्लिक डोमेनमध्ये आलेला डेटा, त्याचा स्कॅनिंग होतं, प्रोफायलिंग होतं आणि मग तुम्हालाच विक्टीम म्हणून टार्गेट केलं जातं.